आजचा दिवस हा अत्यंत महत्वाचा आहे. खरं तर आदरणीय माईताई अमोल लांडे यांचा इजे म्हणजे आपण पाहिलं पश्चिम भागातून गेल्या पंधरा दिवसापासून अनेक माणसं आपल्यावर टीका करीत होती, ती आज मागच्या दरवाजाने पळून गेली, कुठं दिसलीच नाही. आणि जी स्वतःला नेता म्हणत होती ती खरं तर आज गायब झाली. स्वतःला नेते म्हणणारे गायब झाले आणि आपटाळे गावामध्ये मला शंभर कार्यकर्ते भेटले, याच्यामध्ये मला खरं तर आनंद आहे. आणि म्हणून मित्रांनो तुमच्यासाठी काही पण, आज पण उद्या पण तुमच्यासाठी काही पण.
काय पण काय पण.
आणि हे आपल्या गावामध्ये आतापर्यंत जे अपूर्ण कामं आहेत ही कामं पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून माईताई लांडे जबाबदारी घेणार आहे. माईताई लांडे जिल्हा परिषद निवडून आलेत. या आपल्या गावामध्ये जे अर्धवट कामं आहेत, ज्या कामांमध्ये पाईपलाईन आहे, पाईप कुठं का, पूल कुठं का, तर काय कुठं का, सगळा गट्टा गोंधळ आहे. आणि तो गट्टा गोंधळाचा माहितीच्या अधिकाऱ्याखाली माहिती मागून माईताई लांडे त्याचा खर तर पाठपुरावा करेल. आणि तुम्ही जी मदत केली मला इथं, मला खरं तर आपल्यावरती भूत लावायला कोणाका भूत लावा, कारण राष्ट्रवादीचे नेते पळून गेले. अरे भूत कोणाका जायचं, परंतु राष्ट्रवादीचे नेते जरी पळून गेले तरी इथल्या स्थानिक गोरक्षणात तुम्ही सर्व मित्र परिवाराने इथं भूत लावली आणि मला तेवढी मतं पडली, अगदी खुशी खुशी मी समाधानी आहे. आणि म्हणून आजचा खरं तर संदीप भाऊ तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रभर आम्हाला पोहोचवला, तुमच्या माध्यमातून सर्व टीव्ही चॅनलला बातम्या गेल्या. आणि माझा एक खरं तर इच्छा होती, मला कपडे काढायची नव्हती, पण मी त्याला लावलेला पैलवान आहे, मी ओरिजनल पैलवान आहे, मी असा म्हणजे काय तमाशातला नाही, मी ओरिजनल ओरिजनल कुस्त्या केलेला पैलवान आहे. आणि आज मला काल काचा शिवावा लागला टेलर जाऊन, तो काचा मी शिवला. आणि आज मी कार्यकर्त्यांच्या आग्रहस्थ मी खरं तर उघडा होऊन काचा लावून मला दंड ठोपटावं लागली. कुणासाठी? जनतेसाठी. कारण जी माझ्यावरती हे नऊ दहा लोकांनी टीका टिप्पणी केली होती खालच्या स्तरावरती, इथं सुद्धा एक सभा झाली होती, अनेक माणसं टीका टिप्पण्या करीत होती, पण माझ्या जनतेने निवडणूक हातामध्ये घेतली होती आणि जनतेने मला शिव्या देणाऱ्यांना त्यांची जागा दाखवून दिली आणि त्यांना कायमच्या घरात बसवला.
ओके.
आता माहित आहे आम्ही दोन तीन मगाशीच सुमित्रा वहिनीचा फोन झाला पवार मॅडमचा, आणि उपमुख्यमंत्र्यांनी भेटायला बोलले परवाला, माहित आहे त्यांच्याकडे घेऊन जाईल महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी. आता कारण एक तो आपली जमेची बाजू कोणती आहे, महाराष्ट्राला पहिल्यांदा उपमुख्यमंत्री महिला, पुणे जिल्ह्याला पहिल्यांदा पालकमंत्री महिला, आणि महिलांचं दुखणं महिलांनाच कळणार आहे. आणि म्हणून ज्या अपूर्ण पाईपलाईन आहेत आपल्या पश्चिम भागातल्या त्याच्याकडे माईचा फोकस राहील. माई निश्चितपणे काम करील. आणि संदीप भाऊ, काका, हे सगळं माझं मित्रवर्ग खुशी खुशी आहे. आणि मी आजच मीडियाच्या समोर सांगतो, या माझ्या मित्रांच्या केसाला धक्का तर देवराम लांडेच्या जीवाला धोका, अशा प्रकारचा मी ग्वाही देतो. आणि तुम्हाला मी खरोखर सांगतो की निश्चितपणे या आपटाळे गावाला मी आजपासून सांगतो, याच्यामागे काही झालं नाही झालं, परंतु तुम्हाला निश्चितपणे मी आपटाळे गाव दत्तक घेतला असं या ठिकाणी मी जाहीर करतो. आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अगदी सगळी कामं खुशी खुशी करतो. पण मित्रांनो, आपल्याला संघर्ष करायचे. जिथं रस्ता बोगस होईल तिथं फोन करा, त्या क्षणाला तो रस्ता बंद करू. क्वालिटीचे रस्ते करून घेण्याच्या दृष्टिकोन आता मी विरोधी- बघा, मी काय मी मोकळाच आहे आता, माहीत आहे झेडपी सदस्य, मी मोकळाच आहे. आपण आज मीडियाच्या माध्यमातून पाहिला की जन एकही पुढारी माझ्या बरोबर नव्हता. त्यांना काय भरम झालता, काय बोलावं काय बोलू नो, जेवढं बोलायचं तेवढं बोलून घेतलं. पण संदीप भाऊ त्यांच्यावर आपल्याला नाही बोलायचं, का त्यांचं नाव घेऊन आपलं नाव नाही खराब करायचा. आपलं नाव आज तुमच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये गेलाय. यांना गल्लीमध्ये कुत्रा ओळखीत नाही. ही फक्त मावळातून जुन्नर पोहत्या कट्ट्यावर येतात, बसत्यात, कोणाची फुकटची भेटली का पेत्यात आणि परत घरी येतात. त्याच्यामुळे तसलं काय नाही. देवराम लांडे सुपर एक मला कुठलं व्यसन नाही. माझ्यावर ते काय बोलले त्यांना शुभेच्छा. जेवढ्या जेवढ्याने माझ्यावर टीका केली ना तेवढ्यांचा मी सत्कार करणार आहे. कारण आज मला नाही सत्कार करणार, शाली हार मोकार सत्कार जमलं तर माझ्या का पाच पन्नास शाली आहेत, जेवढ्याने मला शिव्या दिल्यात ना त्यांचा घरी जाऊन सत्कार करतो. म्हणजे त्यांनाच लाज वाटेल की आपण अध्यक्षाला त्यांच्यावरली माझी मुलं आहेत, खालच्या स्तरावरती बोलणं, एकेरी भाषेत बोलणं, स्वतःला सुशिक्षित म्हणतात आणि मला अडाण्यासारखं बोलतात. हरान टेकडी काय आणि हाफिसमध्ये काय बुटाडून आणलं, अरे काय बोलताय. मी एक अध्यक्ष होतो. एक आपण पाहतो अतुल शेठ बेनके साहेब आहेत, शरददादा सोनवणे साहेब आहेत, आशाताई आहे, सतीश शेरकर आहे, ते असे एकीमेरो खालच्या सर्व बोलतात का हो? आणि जे कोणी बोलतच नाही जातीवाद. मला सर्वात जास्ती मराठी समाजातील, माळी समाजातील, गुरव समाजातील सगळ्यात जास्ती मला दुसऱ्या समाजाने मतदान केलंय, त्याबद्दल मी खुशी खुशी आहे. हे जे बोलायचे ना इकडे मतदान, आता वाणेवाडी ढालेवाडी, अरे एक देवाडे गेला पण पंचवीस देवाडे आले. ही माणसं जमा करण्याची ताकद देवराम लांडेमध्ये आहे. अनिल देवाडे इथे नाहीये, थोडासा आम्ही नाराज झालो. शंभर एक मताने आमचं सीट गेलं, काही झालं असेल तरी आम्ही त्याची भर काढू. थोडीशी आम्हाला डिस्टर्ब झाला संदीप भाऊ, पण आता देवाडे कंपनी वाणेवाडी ढालेवाडीचे माझे मित्र झालेत, आपल्याचे देवाडे कंपनी माझे मित्र झालेत आणि अशीच मैत्री टिकवा. तुम्ही घाबरायचं नाही. ते वादळ ज्याला शब्द देते त्याला पुढे आणल्याशिवाय राहत नाही. कुठल्या कोण कुठल्या जातीचा, कोण कुठल्या धर्माचा, सर्वांची जात एकच आहे, सर्वांचं रक्त एकच आहे आणि म्हणून कुठल्या प्रकारचा जातीवाद नाही. यांनी फक्त निवडणुकीपुरता जातीवाद केला संदीप भाऊ.
शरद सोनवणे यांनी इथं सभा घेतली, त्याच्यामध्ये तुमच्यावर आरोप केले, तुमच्याकडे एवढ्या गाड्या वगैरे कुठून आल्या असं विचारणा केली, काय सांगाल?
संदीप भाऊ, त्याच्यावर मी बोलू शकत नाही. आता आजचा दिवस आहे आमचा, म्हणजे खुशी खुशी आहे आणि या खुशी खुशी वेळेला मी नक्कीच बोलेल. मी तुम्हाला त्याशी बोललो तर मी बोलेल, परंतु निश्चितपणे सगळ्यांचं सगळ्यांच्या कासाशी गरज, म्हणून कोणी दुसऱ्याला दगड मारण्यापेक्षा आपण प्रत्येकाचा विचार करावा. मला त्याच्यावर बोलायचं नाही. ते या तालुक्याचे आमदार आहेत, त्यांनी पण इथून पुढच्या भविष्य काळामध्ये सर्वांना घेऊन बरोबर काम करावा आणि थोडंसं हे पण ठेवावा का देवराम लांडे जर उभा राहिला नसता तर यदा कदाचित तुम्ही आमदार झालेत, त्यामुळे मा शरददादा माझे मित्र आहेत, पण त्यांनी असं नाही बोलायला पाहिजे. पण त्याच्यावर मी योग्य संदीप बोलेल.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell multispeciality hospital and test tube baby centre. संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस.